नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express TV news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. तर कल्याण डोंबिवली महापालिका आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड यांची अखेरीस बदली झाली आहे. डॉक्टर इंदुराणी जाखड यांची पालघर जिल्ह्याच्या जिल्हाधिकारीपदी बढती देऊन नियुक्ती करण्यात आली आहे. पालघरचे जिल्हाधिकारी
पालघरचे जिल्हाधिकारी गोविंद बोडके 31 मार्च 2025 रोजी सेवानिवृत्त झाल्याने पालघरचे जिल्हाधिकारी पद रिक्त झाले होते. त्यामुळे त्यांच्या जागी डॉक्टर इंदुराणी जाखड यांची नियुक्ती करण्यात आली. डॉक्टर इंदुराणी जाखड या 2016च्या बॅचच्या आयएएस अधिकारी आहे आणि महिला आर्थिक विकास महामंडळाच्या व्यवस्थापकीय संचालक म्हणून काम करत होत्या. त्यानंतर त्यांची कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली होती. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेकडे आतापर्यंत जे आयुक्त होते, त्यापैकी इंदुराणी जाखड या पहिल्या महिला आयुक्त ठरल्या. त्यांच्या कार्यकाळात अलीकडे कल्याण डोंबिवली महानगरपालिका अर्थसंकल्पही सादर झाला होता. आता जाखड यांच्या जागी कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्तपदाची धुरा कोण सांभाळणार हे पाहण्याचं ठरणार आहे. आयुक्त डॉक्टर इंदुराणी जाखड गेले 6 महिने आपल्या बदलीसाठी प्रयत्न करीत होत्या. तथापि त्यांची बदली होऊ नये म्हणून एक गट कार्यरत होता. सर्व कामे उरकून त्यांच्याकडून घेऊन मगच त्यांची बदली करावी असा टास्क होता, अशीही बातमी सूत्रांनी दिली. कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्त असलेले डॉक्टर इंदुराणी जाखड यांनी गेल्या काही वर्षापासून धडाकेबाज निर्णय घेऊन बिल्डर लॉबीला चांगलाच दणका दिला होता. कल्याण डोंबिवली परिसरात अनधिकृत बांधकामांना ऊत आला आहे. पण जाखड यांच्या एंट्री नंतर कल्याण आणि डोंबिवली शहरात त्यांनी शिस्त लावण्याचे काम हाती घेतले. 17 नोव्हेंबर 2023 मध्ये त्यांची कल्याण डोंबिवली महापालिकेच्या आयुक्तपदी नियुक्ती करण्यात आली होती. 2 वर्षाच्या काळानंतर आता जाखड यांची बदली करण्यात आली आहे.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.